मंडळी प्रथमतः रॉयल नादे युट्यूब चॅनल तुमचं सहर्ष असं स्वागत करत आहे. मंडळी, आज कटफळ केसरी मैदान पार पडलं. बैलगाडी शहर क्षेत्रातील एकदम स्वच्छ आणि सुंदर आणि पारदर्शक मैदान आज कटफळ केसरी इथे पार पडलं. मंडळी, आजच्या कटफळ केसरी या मैदानातील बैलगाडी शहर क्षेत्रातील संपूर्ण टॉप नामांकित नंदी आलेले होते. संपूर्ण टॉप नामांकित नंदींनी या कटफळ केसरी या मैदानामध्ये सहभाग घेतला होता आणि प्रत्येक गटामध्ये, सेमीमध्ये आणि फायनललाही जबरदस्त लढती बघायला मिळाल्या होत्या. तर मंडळी, आजच्या कटफळ मैदान हे ते झाल्या आयोजकांनी आणि नियोजन एकदम सुंदर असं केलं आणि एकदम पारदर्शक मैदान पार पडलं. आजच्या कटफळ केसरी या मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रातील टॉपचे नियोजन होते, टॉप बैलांचे, आणि प्रत्येक गटामध्ये अ, चांगलाच लढती बघायला मिळाल्या. रती महारथीचे टॉप नियोजन होते. तर मंडळी, आजच्या कटफळ केसरी या मैदानामध्ये क्वार्टर फायनलही झाला आणि फायनलही झाला. आजच्या कटफळ केसरी या मैदानामध्ये जे काही गटाला गाड्या पळाल्या, गटपास झाल्या आणि सेमीसाठी पात्र झाल्या, त्यांना सुट्टी मेकरला आणि ड्रायव्हरला हे टी शर्ट देण्यात आलेले आहे. मंडळी, आजच्या कटफळ केसरी मैदानामध्ये आपला लाडका बाकॅडॉन पळाला आणि बाकॅडॉनचा पेहरा तुम्हाला माहितीच कोण होतं, पोपटराव. पोपटराव आणि बाकॅडॉन आजच्या कटफळ केसरी मैदानामध्ये पळाले. अगोदर गटाला पळाले, त्यानंतर सेमीला पात्र झाले. सेमीलाही चांगलीच गाडी पळाली, पण सेमीला गाडी दोन नंबरला उतरली. तर मंडळी, आजच्या कटफळ केसरी मैदानामध्ये बकासूरची नक्की सेमीला अ, पुढच्या रानामध्ये गाडी नक्की कशी का कमी पळाली असेल, नक्की कशात बदल झाला असेल का पेहऱ्यामध्ये थोडा बदल झाला, पेहरा हा बरोबर नव्हता काय, तर त्याच विषयावरती आपण थोडीशी क- चर्चा करूया. बकासूरच्या आजच्या कटफळ केसऱ्या मैदानातील बकासूरच्याच अम, अ, पाळाबद्दल आणि बकासूरच्या पेहऱ्यांबद्दल आणि थोडंसं बोलूया. तर चला मग. तर मंडळी, आजच्या कटफळ केसऱ्या मैदानामध्ये बकाडॉन सेमी क्रमांक आठमध्ये पळाला आणि गटाला चांगलीच गाडी पळाली. सेमी क्रमांक आठमध्ये बकासूरची आणि पोपटरावची गाडी लागली. सेमी क्रमांक आठ ही चांगलाच टच होता आणि टॉपचा होता. सेमी क्रमांक आठमध्ये बकासूर आणि पोपटराव पळाले, सुंदर अशी गाडी पळाली. जे काही सेमी क्रमांक आठ सुटला आणि पुढच्या रानामध्ये जे काही अ, न नव्वद किंवा ऐंशी बोट निकाल घ्यायचा राहिला असेल बघा, आपण बघतो व्हिडिओच्या माध्यमातून असं वाटतं की बकासूरने आणि पोपटरावने पुढं टोन काढला आणि निकाल हा घेतलाच, पण तसं काही झालंच नाही. तर काय झालं माहिती आहे ना तुम्हाला, अ, जेव्हा काय बकासूर आणि अ, पोपटराव पुढच्या रानाला चांगले पळत होते तेव्हाच कुठंतरी भस्कन दुसरी गाडी आली आणि पुढच्या रानाला तोंड काढून दुसऱ्या गाडीने निकाल घेतला. त्यामध्ये बकासूरची आणि पोपटरावची क्वार्टर फायनलला प्रवेश झाला आणि दुसऱ्या गाडीचा होती ती अ, गाडी तिचा फायनलला प्रवेश झाला. तर अ, पुढच्या रानाला बकासूर नक्की का कमी पळाला असेल, तर बकासूरला जर अ, म्हणजे जास्त पल्ला जर असला तर बकासूर चांगलाच पळतो, पण आजच्या मैदानामध्ये तसं नाही झालं. तर पुढच्या रानाला बकासूरची गाडी ही कमी पळाली आणि जे काय मधलं रान होतं त्या रानामध्ये बकासूरची गाडी चांगलीच पळाली. तर मंडळी, ह्यामध्ये म्हणजेच अ, बकासूरला जर चांगलाच गळा देणारा आणि बकासूरला जर पुरणारा पेहरा जर असला, अ, कोणत्याही मैदानामध्ये बकासूर ते मैदान सोडित नाही. आजच्या मैदानामध्ये खरं तर बकासूरला अ, जो काय पोपटराव होता त्याने पुढच्या रानामध्ये अ, थोडीशी कमी साथ दिली. म्हणजेच आपण बघतोय पुढच्या रानामध्ये बकासूरला तेवढा बकासूरला पुरणारा बैल असेल तेवढा बकासुर धावतो. आणि बकासुर काय पुढचं जे काय हजार फूट पल्ल्याच्या पुढं जर रान जर असलं तर बकासुर ते मैदान सोडितच नाही. त्या मैदानामध्ये बकासुरची क्वार्टर फायनलला प्रवेश झाला आणि क्वार्टर फायनलचा मानकरी ठरला. तर मंडळी नक्कीच आज जर एक नवीन आणि दुसरा टॉपचा बकासूरसोबत जर पेहरा जर असला असताना तर बकासूरचा एक निकाल आज वेगळा दिसला असता कटफळ केसरी मैदानातील आणि बकासूर नक्कीच फायनलचा मानकरी ठरला असता आणि एक नंबर तर शंभर टक्के पटकावलाच असता. कारण की एक, दोन किंवा तीन यामध्ये बकासूर नक्कीच दिसला असता. कारण की हे मोठं मैदान आहे आणि मोठ्या मैदानामध्ये आपल्याला बकासूरचा टॉपचाच पेहरा पाहिजे. कारण की इतरही टॉप बैलाचे टॉप नियोजन असतात आणि चांगलं टचचं नियोजन असतं, त्यामुळेच ते पेहरा चालतोय. पण जे काही मोठ्याले मैदान असतं ना त्यामध्ये बकासूरचा चांगलाच पेहरा पाहिजे. नक्कीच आज जर चांगला जर पेहरा जर असता बकासूरचा आजच्या कटफळ केसऱ्या मैदानामध्ये तर आपल्याला एक बकासूरचा सेमीचा निकाल वेगळा दिसला असता आणि पुढच्या रानाला बकासूर चांगलाच पळतोय. पण आज थोडासा पेहऱ्यामुळेच बकासूर हा पुढच्या रानाला कमी पळाला असेल आणि त्यामुळेच क्वार्टर फायनलला प्रवेश झाला. तर म्हणजे नक्कीच पुढच्या रानाला जर बकासूरला जर बैल जर पुरला ना, बकासूर पुढच्या रान जे काही एक हजार पल्ला म्हणजेच बकासूरसाठी एकदम योग्य आहे. आणि बकासूर एक हजार प्लस जर पल्ला जर असला बकासूरला, बकासूर त्या मैदानामध्ये शंभर टक्के फायनलचा गुलाल घेतोच. पण कुठंतरी बकासूरला आज पेहरा पुरला नाही सेमीला पुढच्या रानामध्ये. पण नक्कीच टॉपचा पेहरा जर असता तर बकासूर शंभर टक्के आज फायनलचा एक, दोन, तीन नंबरामध्ये असताच. पण नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये आपल्याला बकाडाऊन कॉमबॅक करताना दिसेल. आज तुम्हाला काय वाटतं, आज बकासूरचे कटफळ केसरी मैदानामध्ये का झाली असेल, क्वार्टर फायनलला दोन नंबरला का गाडी उतरली असेल? बऱ्याच अंतराने उतरली बघा. आपण बघतो ना ते सेमी क्रमांक आठमध्ये बकासूरच्या गट सेमीमध्ये एक गाडी उतरली, ती फायनलला पात्र झाली आणि बकासूर क्वार्टर फायनलला पात्र झाला. त्यापासून बरीच अंतराने गाडी बकासूरची क्वार्टर फायनलला उतरली. पण नक्कीच पेहरा जर टॉप जर असता तर बकासूरने सुट्टा सुट्टा आणि सुट्टाच सेमी फायनलला निकाल घेतला असता. तर पेहऱ्याबाबतच बकासूरची कुठेतरी गाडी ही पुढच्या रानाला कमी पळाली आणि पेहरा जर चांगला जर असता तर बकासूरची गाडी पुढच्या रानाला वाढून आणि चांगला सुट्टा निकाल घेतला असता. तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये असेच बैलगाडी शर्यत क्षेत्राशी अपडेट घेऊन. धन्यवाद.